Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
जिल्हा नियोजन भवनाचे लोकार्पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. नागपूर विशेष प्रतिनिधी. जिल्ह्यातील विकास कामांना निधी कमी पडू देणार नाही. सर्व मतदारसंघात चांगले काम झाले पाहिजे. निधीच्या सुयोग्य वापरासाठी समन्वय, सुसूत्रता व काटेकोर नियोजन अधिक प्रभावी झाले पाहिजे, उपमुख्यमंत्री श्री फडणवीस. नागपूर जिल्ह्यातील शासकीय इमारतींच्या वैभवात भर घालणाऱ्या जिल्हा नियोजन सभागृहाच्या लोकार्पणानंतर या नूतन सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तृतीयपंथीयांना विविध लाभाचे वाटप तसेच आदिवासी विद्यार्थ्यांना लॅपटॉपचे वाटप करण्यात आले. यावेळी खासदार श्यामकुमार बर्वे, विधान परिषद सदस्य सर्वश्री चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दटके, अभिजित वंजारी, सुधाकर अडबाले, परिणय फुके, कृपाल तुमाणे, विधानसभा सदस्य सर्वश्री अनिल देशमुख, डॉक्टर नितीन राऊत, कृष्णा खोपडे, विकास कुंभारे, मोहन मते, समीर मेघे, ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, टेकचंद सावरकर, जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकटे, पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल, महानगरपालिका आयुक्त अभिजित चौधरी, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा यांच्यासह विशेष निमंत्रित व नामनिर्देशित सदस्य यांच्यासह संबंधित कार्यान्वयन यंत्रणेचे विभाग प्रमुख उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.